नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं कैलास मोरे या यूट्यूब चॅनलवर आपल्या ब्लॉगमध्ये. तर अ, आज मी तुम्हाला सांगणार आहे की टकल्या लोकांचं दुःख काय असतं, म्हणजे केस गळायला लागले तर त्या माणसाला अ, काय काय परिणाम होतो त्याच्यावर आणि काय काय त्याला दुःख सोसावं लागतं. तर अ, मित्रांनो, अ, बऱ्याच जणांचे केस आता गळत असतील, तर अ, माझं पण आता भरपूर केस गळलेत. तर मित्रांनो, आपण जर कुठे चाललो आणि आप आपल्याला जर एखाद्या बाईनं बघितलं तर अ, आपल्याला पाहून जर ती हसली तर आपल्याला हे कळत नाही की ही हसली नेमकी कशामुळं. आणि विशेष म्हणजे आपण अ, सासरवाडीत जर चाललो आणि त्यात आपली बायको जर आपल्यासोबत असली आणि आपली बायको आपल्यापेक्षा जर सुंदर असली तर तेव्हा आपण सासरवाडीत जाताना आपण काय करतो, टोपी घालून घेतो. कारण काय होतं माहिती आहे का, आपल्याला काय वाटतं की आपण टकले हे सासरवाडीच्या लोकांना कळायला नाही पाहिजे. कारण आपल्या कारण आपल्या सासरवाडीच्या लोकांना जर कळलं की हिचा नवरा जर टकला आहे तर ते त्यात आपलाच अपमान होईल. त्याच्यामुळे ना आपण काय करतो माहिती आहे का, टोपी घालून चालायला लागतो. हे म्हणजे सर्वात अ, मोठी शोकांतिका आहे टकल्या लोकांची. आणि त्यातल्या त्यात जर समजा एखादा नवरदेव त्याला जर पोरगी बघायला जायचं असेल तर अ, पोरगी बघायला जाताना तो काय करतो माहिती आहे का, सुरुवातीला टोपी घालून जातो. तर तो नवरदेव गेला मुलगी बघायला आणि अ, समजा तिकडल्या सासरवाडीच्या म्हणजे अ, नवरीकडल्या लोकांनी जरी कोणी जर पाहिलं की हा नवरदेव जर टाकलाय आणि आपली एवढी सुंदर पोरगी याला कसं काय द्यायची बाबा, तर अ, तिकडचे काही पण निर्णय घेऊ शकतात, लग्न पण मोडू शकतं. त्यामुळं हिताचं हेच आहे की आपण काय करायला पाहिजे, टाकल्या लोकांनी अ, टोपी घालून अ, नवरी पाहायला जायचं. तर हे सगळ्यात उत्तम पर्याय आहे. आणि याचं वाईट पण वाटतं, कारण की लोक काय करतात माहिती आहे का, जर नवरदेव जर अ, टोपी घालून आला तर त्यांना लगेच शंका होती की माल टाकला टाकला तर नसेल ना, असं वाटतं लोकांना लगेच. तर हे, हे मोठं दुःख आहे टाकल्या लोकांच्या जीवनातलं. आणि दुसरं म्हणजे काय माहिती आहे का, अ, समजा ज्याचे केस नेमकंच गळायला लागले आणि टक्कल पडायला चालू झालं तर काय होतं माहिती आहे का, तो आंघोळीला बसला, त्यानं शॅम्पू बिम्पू लावली, असं डोक्यात जरासा हात फिरवला की असं पाहत होतो, अरे केस तर आपल्यालाही चालले बुवा, अरे मग चालले तर मग त्याला काय होतं, त्याला एवढं वाईट वाटतं, त्याला झोप लागत नाही आणि ते एवढा टेन्शन घेतो डोक्यात, अं, ते, ते एवढा टेन्शन घेतो, त्याला वाटतं मायला आपण आता जर आता टकले पडलो तर आपल्याला पोरगी देईन नेमकं कोण. तर ही अशी मोठी घटना आहे माणसाच्या जीवनातली. आणि विषय असा झाला की ज्यावेळेस माझं लग्न होतं त्यावेळेस मी डोळ्याला चष्मा लावला होता. तर अं, काय झालं, समजा काही काही भागामध्ये रिवाज असतो की बाबा नवरदेव अं, डोळ्याला चष्मा लावतो, कोणी कोणी नाही लावत. तर अं, माझ्या सासरवाडीकडे असा रिवाजच नव्हता की डोळ्याला चष्मा लावायचा, तर मी लावला होता डोळ्याला चष्मा. तर विषय असा झाला की समजा मी चष्मा लावलेला असल्यामुळे माझ्या सासरवडीच्या लोकांना, बऱ्याच लोकांना तर असंच वाटलं की याचा एखादा डोळा बिळा गेलेला आहे काय, आंधळा काय नवरदेव, असं वाटत होतं लोकांना. तर अं, असा लोकांचा गैरसमज होतो. त्यामुळं काय होतं मा- माहिती आहे का, म्हणजे माझा सांगण्याचा उद्देश असा आहे की अं, समजा आपण जर टकले असलो आणि आपण नवरी पाहायला गेलो तर आपण टोपी घातली असली का लगेच लोकांना डाऊट येतो, अरे हा नवरदेव टकला तर नसेल ना. अशा घटना असते टकल्या लोकांच्या जीवनातल्या, म्हणजे वाईट वाटतं बाबा हे ऐकून. तर अं, चला आता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.